मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
म्हसवड नाशिक बस गेल्या महिन्यापासून सुरू झाली असल्यानं म्हसवड आणि परिसराबरोबर माण तालुक्यात प्रवाशांची चांगली सोय होऊन एस टी महामंडळास या बसमुळे एका फेरीसाठी दीड ते दोन लाख फायदा होत असताना फलटण डेपोचे मॅनेजर राहुल वाघमोडे हे म्हसवड नाशिक बस फलटणमध्ये पोहोचल्यानंतर या बसमधील प्रवासी जबरदस्तीनं उतरवून फलटण नाशिक बसमध्ये बसवत आहेत. म्हसवड नाशिक ही गाडी बंद करा, त्यामुळे आमच्या फलटण नाशिक बसला प्रवासी कमी पडत आहे. या कारणावरून रोज म्हसवड बसनं जाणाऱ्या प्रवाशांना त्रास देतात. एस टी वाहक यांचे लॅक्सीट दडवून ठेवणं, राजकारणी पुढे करू नका, मी कोणाला भीत नाही, काय करायचे ते करा, अशी अर्वाच्य भाषा प्रवाशांना वापरणाऱ्या फलटण डेपोचे वाघमोडे आणि कंट्रोलर एस टी बसचे मालक आहेत का? सातारा विभाग नियंत्रक यांच्यावर काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. म्हसवड नाशिक बसनं प्रवास करणारे बाळासाहेब आटपाडकर हे जुन्नरला काही कामासाठी निघाले असताना त्यांनाही चढ्या आवाजात बोलत होते. मला काय झाले तर तुम्ही जबाबदार राहणार का असं म्हटल्यावर वाघमोडे म्हणाले, मी जबाबदार आहे, होऊ द्या काय तर. अशी भाषा एका शेतकऱ्याला एक जबाबदार अधिकारी वापरून आपला मगरूरपणा दाखवत आहे. एक तास वादावादी झाल्यानंतर सात वाजून चाळीस मिनिटांनी लॅक्सीट देताना समांतर गाडी असल्यानं म्हसवड नाशिक गाडी बंद करावी असं त्यावर लिहिलं आणि लॅक्सीट वाहकाला दिले. यावर सातारा जिल्हा विभाग नियंत्रण, फलटण डेपो मॅनेजर आणि फलटण वाहतूक निरीक्षक यांच्यावर काय भूमिका घेणार की राजकीय वरदहस्त वापरून लोकांना त्रास देण्यासाठी पाठीशी घालणार का? राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नामुळे आणि माजी नगराध्यक्ष विजय धट यांच्या पाठपुराव्यामुळे सुरू झालेली आणि मंत्री गोरे यांच्या पत्नी सौ सोनियाताई गोरे यांनी नारळ फोडून सुरू केलेली म्हसवड नाशिक बस बंद करण्यासाठी दादागिरी करणाऱ्या फलटण डेपो मॅनेजर आणि वाहक नियंत्रक यांच्यावर कारवाई होणार की म्हसवड नाशिक बस बंद होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी एल के सरतापे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.